हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत. तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite स्वाभिमानी. तर आज तुम्हाला सगळं दिसणार आहे तिथं महिला मंडळाचं बघाल तर आज हळदी कुंकू आहे आणि छोट्या मुलींपासून ते मोठ्या आणि वयोवृद्धांपर्यंत खूप छान प्रकारे तयारी करून हळदी कुंकवासाठी सगळ्या महिला इथे उपस्थित आहेत. तर चला बघूया, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत थांबा, खूप कॉमेडी.
बघा ना, हा निघाला हो. त्याला पिन नाही लावलेला का ग? गौरूची मम्मी, ही गौरूची मम्मी ग. हे बघा हिची गजरवालीची ही आई बघा किती हसते खळखळून. हाय करा आई, हाय. आता कसा उजेड येतोय. ह्या आहेत आमच्या चित्रा मॅडम आलेले आहेत. हाय हाय करताय. तुमचं नाव काय बरं? अगं बाई, विकासची होय तू? राधा, राधा आली बाई. ही कांबळी बाई का बोलत नाही बाई, नुसती हसते खुसमारते नुसती. अह. सरुताई काय ग, हाय करते बघा सरुताई. हा ही कोणती परू आले? ही बघा, हिला काय बोलली नाही तरी हाय करते बघा. ये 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 श्रावणी, ये ग ये. अगं केसच उडवले. चला, यांचा हळदी कुंकू चाललंय. हो ना? या या. अरे ह्या तर मेहनत आपल्या कविता मॅडम. या हाय करा. हाय. चला चला, हे आपल्या शोभा मॅडम आहेत. चला, पद्धतशीरपणे सगळ्यांना हळदी कुंकू लावलेला आहे.
जयश्री खांबे.
लाडूवाली गेली कुठे? हिला नाही दिलं, बोलवा तिला. ते लाडूवालीला म्हणा पोरीला नाही दिलं,
थांब थांब, नंतर देव त्यांचं होऊ दे. देते देते.
मला पण नाही दिला. इथे जीवा जीव नाही राहिला. बाई ना दे,
पोरींना नाही दिला वय भाऊजाई.
नाही दिला नाही.
गौतम बुद्धाला हार घालते बापू. तुमच्या सर्वांचं मम उमेश स्वागत.
काय ग, मला उमेश दादा उमेश दादा दोन वेळा ऐकायला आलं. कोण वैष्णवी?
मथुराबाई मेहर.
नंतर इतकं छान ही आली माझ्याकडे लाडू मागायला निर्वी, कारण की हिने मला ठेवायला दिला होता, हिला दात नाही चावायला म्हणून मी आपला ठेवून घेतला. नंतर मला हे माझे आहो दिसले, आहो दिसले तर मग त्यांना त्यांच्याबरोबर शेअर केला तो लाडू. आणि नंतर मला म्हणते काय गं मला लाडू नाही दिलास म्हणून, आणि गेली मला टकली मारून.
त्यानंतर इथं ह्या दादाची बायको नाव घेत होती. दादा म्हणतोय जोराने मोठ्याने बोलायला सांगा बरं माईकमधून, मला आवाज यायला पाहिजे. तर मी हिला थोडंसं मारलं गौरीला, बोलली खाली बस ग, मला जरा बघू दे. तर त्याच्यानंतर तिने नाव घेतलं, कर्नाटक साईडची आहे ती, तर कर्नाटकामध्ये त्या लँग्वेजमध्ये तिने नाव घेतलं आणि आम्ही इथे तिला कमेंट पास करत होतो. अशा प्रकारे हळदी कुंकवाची सुरुवात चालू झाली होती. सर्व महिलांपासून पस्तीस ते छत्तीस महिला होत्या आपल्या या कार्यक्रमाला हजेरी लावलेली ज्यांनी. आणि त्याचबरोबर चांगल्या पद्धतीने नटून थटून आणि मी सांगितल्याप्रमाणे वडापाव ठेवला होता आजच्या हळदी कुंकवाला, because मला ते समोसा आवडत नाही, त्याच्यामुळे वडापाव ठेवण्यात आला होता. तर बघू शकता तुम्ही इथे, तर तुम्ही इथे वडापाव ठेवलेला आहे स्पेशल. दरवर्षी समोसा असतो पण मला समोसा आवडत नसल्या कारणाने वडापाव ठेवण्यात आलेला आहे आणि मन मुरादाचा आनंद मी घेतलेला आहे. आणि घरगुतीच आहे हा वडापाव, ऑर्डर दिलेली होती आणि बनवून आलेले आहेत. आणि या आहेत आमच्या आशा मोरे काकी आणि यांची मी थोडी टिंगल उडवलेली आहे. आणि दुसरी भाऊज आहे पोरीला घेऊन नाव घेण्यासाठी पुढे चालले आणि वाण घेऊन येणार आहे ती. तेवढ्यात
वा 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 वा, टाळ्या पण नाही वाजवत काय बाई बायका.
नको मला बंगला, नको मला रिक्षा, नको मला गाडी, सुरेंद्र रावांचे आवडते फक्त मला मिशी आणि दाढी.
वा!
बंगला, नको मला रिक्षा, नको मला गाडी, सुरेंद्र रावांचे आवडते फक्त मला मिशी आणि दाढी.
हा ऐका तुम्ही आता सगळ्यांना नाचायचं आहे. आणि आमची चित्रा आहे ना, एक नंबर नाचणार आहे, एक नंबर चित्रा. येस, हे बघा वडापावली,
हे वडापाव,
हे बघा आमचं काय वाण आणि त्याच्यावर आहे वडापाव, सगळ्यात भारी आहे.
वडापाव आणि आहे वडापाव आमच्या Prachi Mohiteच्या आवडीचं म्हणून आहे. यावर्षी आम्ही.
हा घेतले.
नक्की सांगा मला कमेंटमध्ये मी आजची गेटअप जो केलेला आहे हळदी कुंकवासाठी तर कशी दिसत आहे मला कमेंट करून सांगा नक्की. आणि व्हिडिओला शेवटपर्यंत सहकार्य करा. आता लगेचच आपण लहान मुलांच्या डान्सला सुरुवात करणार आहोत. त्यांची देखील तयारी करून घेतलेली आहे निर्वीची, तर बघूया आपण, चला. मग निर्वीचा मस्तपैकी असा डान्स ह्या तिघींचा चालू झालेला आहे. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ, किती मी क्यूट किती गोड किती छान, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ, मस्तपैकी. आणि निर्वीची साडी देखील कशी वाटते, तिचा गेटअप तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा मला. आणि हा आमचा दरवर्षी म्हणजे सालाबादप्रमाणे मी निर्वीच्या इतपत असल्यापासूनचा हळदी कुंकू आपला राबवत असतो आपण. आणि गेले अठ्ठावीस तीस वर्ष आपण हा हळदी कुंकवाचा आस्वाद घेत असतो दरवर्षी, म्हणजे माझ्या बालपणापासून आपण घेतोय. आणि कसं वाटलं नक्की सांगा, कमेंट करा आणि छानपैकी हे पण करा. ठीक आहे, सो बघू आपण. छानपैकी रॅम्प वॉक इथे चालू झालेला आहे लहान मुलांचा. प्रेक्षक सगळे इथे बघण्यासाठी उभे आहेत. छानपैकी आहे श्रावणी, धडाकेबाज एकदम. हो बाई, ऐकत नाही रॅम्पवर, तर रॅम्प याच्यावरती असतात तर बाई काय खरं नसतं झालं. त्यानंतर आराध्या यांनी पण छान असं उत्तम असं प्रदर्शन केलेलं आहे आपल्या साडीचं. आणि बाई ट्रेंडिंग आहे आमची आरू. आणि त्यानंतर येणार आहेत लाईन, सिंगल सिंगल सगळ्यांना घेणार होते. त्यानंतर आलेली आहे गौरी, गौराबाईची नऊवारी. आणि हे नंतर आहे श शनाया, हिला परत पाठवलेली आहे. पुन्हा एकदा आम्ही पुन्हा एकदा मस्तपैकी मराठमोळा अशा लुक करून आलेली, साऊथ इंडियनची हिरोईन आलेली आहे. आणि त्यानंतर चालू होणार आहे आमचा माझा आहे. तर चला मग चंद्रा आलेलीच आहे, ते गाणं दिलेलं आहे. <laughs> तर मी आपली चालू आहे त्या गाण्याच्या ह्याच्या मार्फत मी आपल्या गाण्यांचं हे करत. महिला माझ्या पाठी आहेत आणि माझी पहिली ग्रँड एंट्री चंद्रा गाण्यावरती आलेले. गाणं टाकू शकले नाही because कारण की त्याला कॉपीराईट क्लेम वगैरे पण येतं, त्याच्यामुळे मी म्यूट करून मी माझा व्हॉइस ओव्हर देऊन ह्याच्यावरती हे केलेलं आहे. पण तुम्हाला ही झलक रॅम्प वॉकची पाहायला मिळालीच आहे. आणि साडी देखील हा माझा लग्नातला शालू आहे आणि कसा वाटला तो देखील मला सांगा. त्यानंतर कविताबाई पदरच शोधत बसले, बाई कुठे आहे ते, आणि आलेले आहेत कविता त्रिभुवन, माझी भावजाई आहे, वहिनी आहे. ठीक आहे, आणि छानपैकी नटलेले आहे सगळ्यांनी. आणि यांची केस असली होती की नकली हे देखील कमेंट करून सांगा बरं. ठीक आहे, त्यानंतर विचार करतायत कोण जाणार पहिलं, त्याच्यानंतर कोणाचा नंबर, कोण काय, तुझा का मी जा, यांचा पाठीमागे चाललं होतं. हे बघा हे बघा, <laughs> माझ्या काहीतरी बोलते, काय कळत नाहीये बट चाललंय. त्यानंतर आलेली आता चित्रानेच घेतलंय मनावरती, कोण जाऊ नाही तर नको जाऊ, मीच जाणार आहे म्हणून. आणि चित्रा मस्तपैकी हो फ्लाइंग किस देऊन आपली परत पाठीमागे गेलेली आहे बॅक साईडला बाय करत. आणि बाबा पण इथे मध्येच आलेले आहेत बघायला काय चाललंय कसं करतायत तर, आणि गेले आतमध्ये. आणि तेवढ्यात आलेल्या आहेत मोठ्या जाऊबाई आमच्या सुनीता मोहिते मॅडम, त्यांनी पण छान अशी ग्रँड एंट्री मारली. त्यानंतर माझ्या मधल्या जाऊबाई आहेत स्वाती मोहिते मॅडम, ऐश्वर्या राय. चला त्यांना देखील पाठी टाकून त्या गेलेल्या आहेत आपल्या पदावरती. ठीक आहे, आणि त्यानंतर आलेले आहेत आमच्या भाऊजाई, माझी भाऊजाई आहे गौरीची मम्मी, जिने नऊवारीचा लुक केलेला होता. तिचं नाव आहे सारिका. त्यानंतर येणार आहे आमची म्हणतात ना कॅटरीना कैफ, शोभा गायकवाड वहिनी. छानपैकी असं हिरवी साडी, तिला कुठलीही साडीमध्ये ती खूप सुंदर दिसते, छान वाटते. आणि हिचा लुक पण साधं सिम्पल बट ग्रेट होता, छान. आणि आमच्या महिला मंडळ कशा नटल्या होत्या, कशा तयारी केलेली होती ते देखील नक्कीच आम्हाला सांगा. त्यानंतर आमची साऊची जी एंट्री मारली होती छोट्या पोरीने, तिची मम्मी सरुताई आहे ही, तर सरुताई नाव आहे. त्यानंतर विकास दादाची बायको आलेली आहे मस्तपैकी छान असं हे करत रॅम्प वॉक करत. त्यानंतर आमच्या धडाडीच्या कार्यकर्त्या आलेल्या आहेत छान असा लुक घेऊन, ज्यांना त्यांच्या नवऱ्याची दाढी आणि मिशीच जास्त आवडते, त्यांना गाडी आणि बंगला नको आहे, अशा आमच्या कांचन वहिनी. त्यानंतर आमच्या महिला मंडळाचा इथं बघू शकता धिंगाणा, गाणी चालू झाल्यानंतर कशा प्रकारे आम्ही नाचणार आहोत. इथे मी छोटेसे इंस्टाग्रामचे ना व्हिडिओ शूट केलेले आहेत मी मुलींबरोबर. आणि या माझ्या भाच्या आहेत सगळ्यांना, आणि मला या सगळ्यात जवळच्या आहेत. स्नेहल म्हणा, प्रांजल म्हणा, भूमी म्हणा, चिऊ म्हणा, श्रावणी म्हणा, सायली म्हणा, समीक्षा म्हणा, त्या दोघी नाही आहे तिथे अवेलेबल, बट स्नेहल आलेली आहे. ही स्नेहल आहे, ही स आपली प्रांजल आहे. ह्या शोभा वहिनीच्या दोन मुली आहेत आणि भूमी जी पिंक कलरची आहे ती कविता वहिनीची मुलगी आहे. ठीक आहे, माझ्या भावाची मुलं आहे ती. आणि जास्त करून आमच्या महिला मंडळांचा जास्त बाजार दिसेल तुम्हाला, लहान मुलींपासून मोठ्या मुलांपर्यंत म्हणायला गेलं. इथे डी जे आमचा रेडी आहे गाणं लावण्यासाठी आणि आम्ही सुरुवात केलेलीच आहे नाचायला. आणि सगळ्यांच्या आता अंगात येणार आहे भाई, गाणं तर कुणाचं चुकलेलं नाही आहे. मी आपली सुरुवात केली आणि बाकीच्या ज्या वाण घेतलेल्या महिला होत्या बसलेल्या त्यांनी आता घरी जायची तयारी केलेली आहे. ठीक आहे, सो चला मग या आमच्यासोबत तुम्ही पण नाचायला, एन्जॉय करायला. आणि आमचा हळदी कुंकू कधी असा गेलाच नाही, भले आम्ही टायमावर येत नाही बट टायमिंग म्हणतात ना, टायमिंगचं भान नसतं, बट बारा आणि एक वाजेपर्यंत आम्ही राडा घालत असतो आणि तेवढंच तर एक एन्जॉयमेंटचा टाईम मिळतो आम्हाला सर्व महिलांना एकत्रित येण्याचा. ही माझी बहीण आहे. आणि त्याचप्रमाणे बुद्धांचं लॉकेट कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. मी गिफ्ट केलं होतं माझ्या हजबंडना, आत्ता माझ्या अंगात आलेलं आहे मस्तपैकी तयारी. मी ठेवले तिथंच लावून कॅमेरा आणि मी आपले नाचत होते. आणि माझा हेअरकट कसा वाटला, साडी कशी वाटली, मला साडीवरचा ब्लाऊज काय होतच नव्हता त्याच्यामुळे हा दुसरा मी हे केलेला आहे, पण मॅच झाला आणि आजच्या फंक्शनच्या वेळेस मला तो घालायला मिळाला. आणि कसं वाटतंय काय वाटतंय, इथेच आमचा पोपट झाला, गाणं बंद झालेलं आहे आणि त्यानंतर पुन्हा सुरुवात केली आम्ही नाचायला. म्हणतात ना आम्ही थांबलं नाही पाहिजे, जसं गाणं बंद नाही झालं पाहिजे. इथं राग आला आहे कांचन वहिनीला, गाणं सारखे सारखे बंद करतायत. तिथं फोन आला होता वहिनींचा याच्यामध्ये, त्याच्यामुळे आम्ही थांबलो होतो. तरी पण माझं काय थांबत नाही बाई, आपण चालूच. आणि इथे चालू केलेलं आहे गाणं.
आता इथं बंद केले, पोरी सगळ्या तोंडाकडे बघते का बंद केले म्हणून. आणि आता होईल सुरुवात लगेचच. ठीक आहे, सो चला. आणि नक्की सांगा आम्हाला आमचा हा हळदी कुंकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, कमेंट करा आणि छानपैकी हे करा. चला मग भेटू आपण नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. ठीक आहे, सो बाय, thank you.